मित्र हो, अवघड आहे भाऊ पैसे मागायचं prank करणं पण. काय सांगा तुम्हाला, एकानं डायरेक्ट शिवाय दिल्या त्यामुळे कामात नाही करा ना. हे काय पैसे मागत आणले तुम्ही आणि त्याला फंडाच माहिती नाही त्यासाठी. आता पाहू, आता डबल एकदम prank करू आपण. चला चला, तुम्ही माझ्यासोबत पत्ता.
सुमित सोनगिरे.
काय?
सुमित सोनगिरे.
सुमित सोनगिरे.
हा.
आहे वीस रुपये कॅश?
हा.
वीस रुपये कॅश आहे का?
नाही.
याच करता तुम्ही सुमित भाऊ, काय माणसं आहे तुम्ही?
नाही यार.
यायला हे. नाही नाही, हा हे वीस रुपये नाही येणार लागलं याच्याकडून.
फोटो काढतो.
नाही, फोटो काढला म्हणून.
हा हो ना, फोटो काढ नाही हो.
अरे बायला यात
असले दिले असते ना.
हा.
बरं बरं, ते आपला व्हिडिओ चालू आहे पुढं YouTube चं शूट. ते पाय पुढे कॅमेरा लावेल त्या, दिसलं का? हां, हाय कर मग कॅमेरा ते एकदा आता.
हा.
हाय कर कॅमेरा ते एकदा. हा, धन्यवाद.
आपल्या बरोबर घे ना यार, असं
घे घे ना हो सरजी,
सुरेश भाऊ.
घे ना.
धन्यवाद हो.
हां, तर बघा मित्रांनो, दोन तीन जण चांगले रिस्पॉन्स भेटले आपल्याला, वीस वीस रुपये भेटत होते. आता ते पोरगं येऊ राहिलं पा निळ्या शर्टावरलं, त्याला पैसे मागू पाहू आपण, त्याचं रिॲक्शन पाहू काय होतं आता. अय भैया इकडे, कुठला आहे तू?
इथलाच आहे.
इथलाच? कुठला आहे तो?
अं, इथं बालाजीनगरमध्ये.
बालाजीनगर. काय नाव तो?
अं, सुरोडकर, साई सुरोडकर.
साई सुरडकर. फोन पे ऐकतो?
फोन पे नाही यार.
वीस रुपये ना कॅश.
नाही यार.
अरे द्या ना.
नाही नाही यार.
अरे पैसे दे, नाही तर मार खाशील.
हा, नाही रे भाऊ, काम धंदे कर ना भाऊ काही.
वीस रुपये देणार रे.
नाही ना भाऊ.
अरे काय झालं माहिती का, मग ना मग कोणतरी पॉकेट मारलं राव, माझ्या तो पैसेच नाही.
हो. नाही यार भाऊ, माझ्याकडे पैसेच नाही, काही कामं धंदे कर नाही इथं.
अरे तुम्हाला ओळखत नाही का?
नाही ना.
पाहिला ना तुम्हाला कुठं?
नाही ना.
गजब बेइज्जती है.
नाही.
अरे वीस रुपयाची गोष्ट मी तुझ्या घरी आणून देईन, तो पत्ता दे घराचा वाटलं तर.
नाही ना. नाही यार, पैसे नाही ना.
अरे वीस रुपयासाठी का?
काही इथं काम धंदा कर ना भाऊ इथं.
नाही अरे कामात देत नाही ना रे मला, कामं देत नाही ना कोणी.
नाही ना भाऊ, पैसे नाही.
त्या घरी नाही मग मला कामाला, त्या घरी नाही मला.
हा.
मी भांडे भांडे परत धुवून देईन ना.
नाही, माझ्या काय काम आहे? नाही भाऊ, माझ्या घरी काम नाही.
हां, अरे भांडे धुवून देतो ना. हे बाय, मी भांडे धुतो, धुणं धुतो, पुन्हा सौदा करतो, पुरं काम आहे तुम्हाला.
नाही भाऊ, काही नाही भाऊ, काही काम नाही माझ्या घरी.
अरे पाय रे, दे ना,
मीच लोकांच्या इथं कामाला जातो भाऊ.
अरे दे ना, वीस रुपयाची गोष्ट आहे, दे ना.
नाही ना भाऊ. नाही ना भाऊ, पैसेच नाही ना भाऊ.
बरं जाऊ दे, असते दिले असते ना, असले दिले असते का?
नाही ना, पैसे नाही ना. इथं मला एस टीला जायला पैसे नाही. मग असले आज दिले असते ना.
बरं बरं, धन्यवाद बा.
नाही भाऊ.
या मग भाऊ.
हा.
हा चालते ना, पहा बरं.
हा, दारू बी पलती. हा. हा, आणू किट आणू का?
नाही इथं नका, पैसे द्या दहा रुपयाचे.
इथं इथं लोक मागतील तर मग कसं आहे, ताणी राहणार ना.
नाही, पैसे द्या दारूचे, पन्नास रुपये नाईन्टीचे.
तुम्ही फेमस आहे म्हणल्यावर मग तुमचं कोण कोणी ते दारू पाहिजे ना.
जा सांगा तुमचा फोनपे नंबर, तुम्हाला फोनपे करतो. नाईन्टी पुरते द्या मग आता पन्नास.
अरे तुम्हाला सवती मारतो ना मी.
सवती देतो ना तुम्हाला तुम्हाला सवती दे- घरी काय कामाचं आहे ते?
मी पितो ना हो, मी घरी गेला पितो ना.
घरी लोकांना दिसतं का?
मग काय नाही, पण मग म्हातारा मारणं YouTube पिऊन गेलो तर मा मारतो.
तिथं नाही नाही नाही. म्हातारनी मारत हो.
सांगा तुमचं नाव,
तुम्ही नुसतं म्हणता म्हातारं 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 म्हातारं.
नाव तर सांगा तुमचं.
मग अप्पाराव शिंदे.
आप्पा
अप्पाराव शिंदे.
आप्पाराव.
हां.
शंभर रुपये द्या हो, उसने फोनपे करतो तुम्हाला घरी गेल्यावर. शंभर तर देसान.
चालेल, फोन पे मारून द्या ना तुम्ही.
घरी गेल्यावर करतो फोन स्विच ऑफ आहे ना.
हा ना, मी बी मी बी फोन पे मारून मी मी बी तुम्हाला मारून देतो ना.
शिंदे साहेब याच करतो मी,
ती येऊन सनी तुमच्या घरी येऊन सनी तुम्हाला कॅश देऊन टाकतो मी, बस.
याच करतो मी मग. हां मग आता नाही का फोनपे?
कॅश देऊन टाकतो. पण आपला व्हिडिओ व्हायरल करा बरं. रिकामं पुन्हा.
हा.
<laughs>